आले रे आले. <laughs> काय यांचा आवाज येत नाही, यांचा आवाज आतापासूनच बसलाय. ganpati bappa मंगल मूर्ती आले रे आले.
morya मोरया, गणपती आले.
ते बघ तिथं पण घासायचंय. <laughs> घास घास पुढं बघून. चला मंडळी, निघालो गावाला गणपतीसाठी आणि गाडीमध्ये सामान भरतोय आणि आता जातोय आम्ही आमच्या गावी पाचवलीला. तर <laughs> हे बघा तोंड लपवते, <laughs> जी इंस्टाग्रामवर सध्या व्हायरल आहे ना जास्त, त्यामुळे लपवते सध्या तोंड. <laughs> तर चला आता एवढं सगळं सामान भरतो पटापट आणि निघतो गणपतीसाठी गावी. तर मंडळी बघा कसं खचाखच सामान भरलेलं आहे आणि आता निघतोय. मी गाडीतनं नाही जाते, आपण बाईकवरती स्कूटीवरती जातोय, कारण आता ढोलकी टाकायचे थोडीशी कामाला, कारण कामाला टाकायचे. तर ढोलकी टाकणार कामाला आणि त्यानंतर पुढे अजून दोन तीन कामं आहेत, ती सुद्धा करून नंतर मी पुढे जाणार आहे. तर चला आता निघतोय, कारण भजनाने आरत्यांमध्ये गरज येते ढोलकीची. तर निघतो आता चला पटकन, कारण ह्या पावसाने पण बघा सकाळपासून ऊन पडलेलं आणि ह्या पावसाने आता सुरुवात केली जोरदार. निघतो आता. सुप्रभात मंडळी. आणि आज सकाळ सकाळ पावसाला सुरुवात झाली आणि आम्ही सुद्धा आता गावाला आलेलो आहे. आता दुसऱ्या दिवशी डायरेक्ट ब्लॉग सुरू करतोय मी आणि हा ब्लॉग इथे सुरू केला नव्हता, तर पहिले आपण ब्लॉग सुरू करूया. नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मी शुभम महाडिक पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं Shubham Mahadik vlogs YouTube चॅनलवरती. आणि कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असाल आणि मजेतच राहा. तर सर्वांना आधी गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज bappa संध्याकाळी घरी येणार आहेत, संध्याकाळी बाप्पांना आणायला जायचं आणि तयारी अजिबात काही झालेली नाही आहे. अजून छत पूर्ण बांधायचं बाकी आहे, हे बघताय तुम्ही, पूर्ण अजून छत वगैरे बांधायचं बाकी आहे. सगळं सामान आता रेडी केलेलं आहे आणि पटकन आता तयारीला लागतो, कारण काल खरंच खूप कामं होती वगैरे, त्यामुळे काही जमलं नाही. बट आता पटकन कामाला लागतो आणि आज दुपारपर्यंत आपल्याला सगळं Decoration कंप्लीट करायचं आहे. त्यानंतर संध्याकाळी बाप्पांना आणायला जायचं आहे. पण हा पाऊस बघताय, हा पाऊस यावर्षी काही खूप जास्त त्रास देणार आहे असं वाटतंय. तर <laughs> बघूया आता कसं काय होतं. अजून मम्मी पप्पा सुद्धा आलेले नाही आहेत, कारण एस टीचे प्रॉब्लेम आहे आणि ट्रॅफिक तर भयानक आहे. त्यामुळे ॲक्च्युली काल रात्री आठ वाजता गाडी सुटली आणि आता वाजले सकाळचे नऊ, तरी अजूनही गाडी आलेली नाही आहे. तर <laughs> बघूया आता कधीपर्यंत ते पण येतात आणि आल्यानंतर तुम्हाला भेटवतोच, कारण मीच त्यांची आतुरतेने जास्त वाट बघतोय मम्मी पप्पांची. तर चला आता पटकन तयारीला लागतो. मित्रांनो, फायनली छत बांधून असं झालेलं आहे. आता मेन काम, आता गणपती बाप्पाचं मंडप सजवायला घेतो. छत कसं वाटतंय?
एकदम असा कडक असा खेचून ताणून बांधलेलं आहे, <laughs> त्यामुळे भारी वाटणारच, कारण मी बांधले ना. <laughs> तर आता पटकन आता बाप्पाची तयारी करायला घेतो. पूर्ण हे मकर सजवतो आणि डायरेक्ट नंतर तुम्हाला पूर्ण सजल्यानंतर भेटतो. तर मस्तपैकी मांडणीसुद्धा रेडी झालेली आहे आणि आता फक्त झाले बॅकग्राऊंडचं काम. तर थोडंसं आम्हाला कपडा कमी पडतोय, तर आता आम्ही अटॅच करतोय. बघूया बॅकग्राऊंड आता कसं बनतं आहे, बनून झाल्यानंतर तुम्हाला दिसेलच. आणि बघूया आमचे जानू आता काम करायला लागले सध्या <laughs> आणि सानूसुद्धा, तरी पण मोबाईल हातामध्ये आहेच. <laughs> तरी इकडे येताना ताकीद दिलेली होती की मोबाईल घ्यायचा नाही अजिबात, तरी पण आहे, घेतलेला आहे. काय बघते? ओके ओके ओके, माझंच काम करते, माझं नाही ग बाप्पाचं काम करते असं बोल. <laughs> ठीक आहे, चला आता हे फायनल झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो बॅकग्राऊंड कसं आहे. नंतर बाकीचं साईडचं वगैरे करून एकदाच फायनल लुक दाखवेन मी. तर मंडळी आमचं बऱ्यापैकी आता Decoration झालेलं आहे आणि आता निघतोय बाप्पांना घरी आणण्यासाठी. तर चला आता निघतो. आता हे बाकी सगळं आता आल्यानंतर ऑलमोस्ट डन वर्क, बघूया आता आल्यानंतर बाकीचं पूर्ण आल्यानंतर. तर मंडळी चला आता निघतोय बाप्पांना आणण्यासाठी आणि सज्ज झालोय. कसा दिसतोय तुम्ही मला सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि आता आम्ही चाललोय, जानू आहे, सानू आहे, आम्ही तिघंच आहे. आणि आपली गाडी नेहमीप्रमाणे काका पुढे गेलेला आहे, तर काका आपल्याला डायरेक्ट तिथेच भेटेल. तर चला आता जाऊया बाप्पांना घरी घरी आणण्यासाठी. मी तर खूप एक्सायटेड आहे, यावर्षीचा bappa तुम्हाला बघायला भेटणार आहे आमचा. तर चला आता निघतो पटकन. तर आलेलो आहे बाप्पांना घ्यायला आणि आमच्या बाप्पाची पहिली झलक म्हणजे प्रथम दर्शन तुम्हाला करतो. आणि ह्या वर्षीचा bappa खूप भारी आहे, खूप मस्त आहे आणि क्यूट आहे. थांबा दाखवतो. हा बघा आमचा bappa. आमच्या घरचा bappa कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये एकदा नक्की कळवा. आणि आता बाप्पांना घेऊन निघतो आम्ही. ganpati bappa
morya
मंगल मूर्ती
मोरया, ganpati bappa मंगल मूर्ती मोरया
morya, मंगल मूर्ती ganpati bappa मंगल मूर्ती ganpati bappa मंगल मूर्ती ganpati bappa.
मोरया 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 मोरया.
आले रे आले, आले रे आले.
गणपती आले, गणपती आले.
पुढे बसू का?
इथं बस, पुढे बसतोयस?
पुढे बसतो, मागे बसू
काय
इथेच बस, इथे बस, मध्ये मध्ये बस.
का?
ganpati bappa मंगल मूर्ती बाप्पांना घेऊन आता निघालो घरी आणि खूप आनंद होतोय.
morya, मोरया.
वर्षाने bappa आपल्या घरी येणार आहेत, त्यामुळे एक्साइट तर खूपच होतो. आणि आता जसं बाप्पांना उचललं तर खरंच खूप भारी वाटलं आणि आता घेऊन बाप्पांना निघालो. तर ganpati bappa मंगल मूर्ती आले रे आले आले रे आले.
morya मोरया, गणपती आले,
<laughs> काय यांचा आवाज येत नाही, यांचा आवाज आतापासूनच बसलाय. पुढे आरतीला आरतीला काय होणार यांचं काय माहिती. <laughs> ganpati bappa मंगल मूर्ती
morya, मोरया,
ganpati bappa मंगल मूर्ती आले रे आले आले रे आले आले रे आले ganpati bappa ganpati bappa मंगल मूर्ती आले रे आले.
morya, मोरया. गणपती आले, गणपती आले, गणपती आले. morya, morya, मोरया. गणपती आले,
एक दोन तीन चार
गणपतीचा जय जयकार.
काढा. ganpati bappa मंगल मूर्ती आले रे आले आले रे आले.
morya, मोरया. गणपती आले, गणपती आले.
एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार,
अरे एक दोन तीन चार.
गणपतीचा जय जयकार.
ganpati bappa ganpati bappa मंगल मूर्ती
morya, morya, मोरया.
ganpati bappa मंगल मूर्ती ganpati bappa.
morya, मोरया, मोरया.
Decoration करून बघा कसे सगळे थकलेत. <laughs> आता जेवण झालंय तरी पण बघा मस्तपैकी नाश्त्याला शेंगा आहेत इथे खायला. ही बघा तोंड लपवते, थोडेसे थकलेत. एनर्जी आता परत <laughs> पाहिजे का तिकडे? हां, एनर्जी येईल आता थोडीशी शेंगदाण्यांनी आणि परत लागायचं कामाला. ऑलमोस्ट डन आहे काम, ऑलमोस्ट झालेलं आहे. फक्त आता थोडंसं लायटिंगचं काम बाकी आहे आणि थोडंसं टेबल वगैरे सजवायचं आहे बस. बाकी सेट करायचं आहे की ऑल सेट. पूर्ण सेट झाल्यानंतर तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. चला आता तर फायनली टेबलाचं काम पण आता पूर्ण होईल, थोडंसंच बाकी आहे. एक आता झालर बाजूने खेचले की झालं फिनिश.
आणि असं काय आता Decoration झालेलं आहे. फायनल झाल्यानंतर मी तुम्हाला पूर्ण Decoration दाखवतो. आता हे टेबल आधी उरकून घेतो पूर्ण. क्या बात क्या बात, केप it up. सानूला पण मस्तपैकी काम लावलं आहे. कर कर, ते पण तिथं पण घासायचं आहे. <laughs> घास घास, पुढं बघू नको. <laughs> घासा घासा, जोरात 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 जोरात, थोडीशी ताकद थोडीशी ताकद.
ताकद लावायची गरज नाही.
आता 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 शेंगा खाल्ल्यास ना, ताकद अगो. फायनली Decoration कंप्लीट झालेलं आहे. आणि कसं वाटतंय जरा कमेंट बॉक्समध्ये एकदा नक्की कळवा. आणि सकाळपासून ज्यासाठी <laughs> मेहनत चालू होती ते फायनली कंप्लीट झालेलं आहे. आणि लाईट्स वगैरे सोडून पण झालेले आहेत. तर मंडळी चला तर ही व्हिडिओ मी आता इथेच संपवतो. व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये एकदा नक्की कळवा. व्हिडिओ आवडलीच असेल तर पटकन एक लाईक करून टाका आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आपल्या घरी आज bappa चं आगमन झालेलं आहे आणि उद्या bappa ची प्राणप्रतिष्ठापना होईल, तर त्याचा व्लॉग आपला दुसरा येणार आहे. कारण ह्या व्लॉगमध्ये एकत्रच खूप लेंदी होऊन जातो व्लॉग, त्यामुळे हा व्लॉगमध्ये सगळंच घेत नाही आहे. या व्लॉगसाठी तुम्हाला थोडासा वेट करावा लागेल, पण पुढचा व्लॉग नक्की बघायला विसरू नका. त्यासाठी चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. चला तर भेटू अशाच काहीतरी एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा आणि फिरत राहा. Bye bye.